सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. देशमुख ग्रुप यांच्या संकल्पनेतून बोदेगावसह परिसरातील वैभवात भर घालणाऱ्या प्लॉटिंग व्यवसायातील जिजाऊ पार्क सारख्या एवढ्या मोठ्या प्रकल्प उभा करत असताना देशमुख ग्रुप यांनी आपल्या स्वाभिमानाला आणि अस्तित्वाला तडा जाऊ दिला नाही. त्यामुळे आज देशमुख ग्रुप हा ग्राहकांच्या विश्वासास पात्र असल्याचे प्रतिपादन श्री क्षेत्र कशी केदारेश्वर संस्थानचे मठाधिपती महंत बाबागिरी महाराज यांनी केले. शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथील आबासाहेब काकडे कॉलेजच्या पाठीमागे असणाऱ्या राजमाता जिजाऊ पार्क या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांच्या भव्य दिव्य अशा पुतळ्याचे अनावरण तसेच जिजाऊ पार्क यांच्या वतीने घोषित केलेल्या पहिल्या 3 लकी ड्रॉ झालेल्या बिल्डिंग्सचे वितरण सोहळा रविवार दिनांक 16 रोजी नागलवाडी येथील श्री क्षेत्र काशी केदारेश्वर संस्थानचे मठाधिपती ह.भ.प. महंत बाबागिरी महाराज यांच्या शुभ हस्ते तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य मोहनराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी आयोजित कार्यक्रमात महंत बाबागिरी महाराज हे बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते लहुराव गरुड, देशमुख ग्रुप तथा जिजाऊ पार्कचे संस्थापक अध्यक्ष सतीश देशमुख, सय्यद जमील अत्तार, युवा उद्योजक महेश गोरे, राहुल टोकाळे, मंगेश गवारे, स्वप्नील देशमुख आदींसह ग्रामस्थ व प्लॉटधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माता जिजाऊ पार्क बोदेगावमध्ये आम्ही 2023मध्ये प्लॉटिंग सुरू केली, ती देशमुख ग्रुप या नावानं. याच्यामध्ये सुरू करताना आम्ही लोकांना 201 प्लॉटच्या विक्रीवर 3 गिफ्ट बेंगलोज बांधून देऊ आणि ती लकी ड्रॉ पद्धतीनं आम्ही ड्रॉ काढून त्यांना देऊ असं घोषित केलं होतं. आमची 18 महिन्याची परतफेडीची जी स्कीम होती ती 9 फेब्रुवारी 2025ला पूर्ण झाली. मध्ये आम्ही 8-10 दिवस ग्रेस पिरियड ठेवला आणि आज 16 फेब्रुवारी 2025ला याचा लकी ड्रॉ स्थानिक पंच कमिटी आणि प्लॉटमधील ज्यांनी सुरुवातीला बुकिंग केली होती असे 2 प्लॉटधारक, ज्यांनी सुरुवातीला खरेदी केली असे 2 प्लॉटधारक आणि एक चिकित्सक प्लॉटधारक होता, त्या 5 जणांची एक कमिटी असं मिळून आम्ही सर्वांसमोर कॉईन ठेवून व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये, काय म्हणायचं त्याला, व्हिडिओ कॉलिंग रेकॉर्डिंग करून आम्ही पूर्ण कॉईन दाखवले. ज्या घागरीमध्ये कॉईन टाकली ती घागर आम्ही सर्वांना दाखवली आणि अत्यंत पारदर्शीपणानं कॉईन्स काढून 3 बक्षीस डिक्लेअर केले. त्यामध्ये पहिलं बक्षीस प्लॉट क्रमांक 178 भाऊसाहेब उल्लुळे यांना मिळालं, ते शिवनेरी बिल्डिंग 1 नंबरचं बक्षीस होतं. दुसरं बक्षीस प्लॉट क्रमांक 98मध्ये प्रतापगड बिल्डिंग होतं, ते शिल्पाताईमुळे लाड जळगाव यांना मिळालं. प्लॉट क्रमांक 51 त्यांनी खरेदी केलेला प्लॉटचा नंबर आहे, ते कॉईन त्यांना मिळालं. आणि तिसरं 195 नंबरचं गिफ्ट जे होतं रायगड बिल्डिंगचं, ते व्यंकट रेड्डी यांना मिळालं. त्यांचा प्लॉट क्रमांक 73 होता. हे सगळं सगळ्यांना आम्ही हात उंचावून प्रत्येक कृती करताना सर्वांची आम्ही सहमती घेऊन ड्रॉ काढला. सर्वांनी त्यामध्ये समाधान व्यक्त केलं.
नेवासा तालुक्यातील सौंदाळा येथे टॉवर उभारणी कामकाजात अडथळा आणल्याप्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात शासकीय कामकाजात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीची विश्वविंड ते भेंडा 220 kV electric लाईन्सचे कामकाज खाजगी ठेकेदारीच्या वतीने मागील 4 वर्षापासून चालू आहे. शुक्रवार 14 फेब्रुवारी रोजी बंडू रामहरी ठुबे यांच्या मालकीच्या शेतात महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीच्या वतीने इलेक्ट्रिक लाईनचा मनोरा उभारण्याकरिता पोलीस बंदोबस्तात कामकाज सुरू असताना संजय रामहरी ठुबे व बंडू रामहरी ठुबे यांच्या कुटुंबातील बाळासाहेब रामहरी ठुबे, आदित्य बंडू ठुबे आदींसह काही महिला या व्यक्ती येऊन मनोरा उभारण्याच्या कामकाजासाठी आणलेल्या मशिनरीच्या पुढे आडवे येऊन कामकाज बंद पाडले. त्यावेळी पोलिसांनी बाबासाहेब रामहरी ठुबे, रमेश बाळासाहेब ठुबे, आदित्य बंडू ठुबे या तिघांना तात्काळ ताब्यात घेऊन आकाश शंकर चव्हे, सहाय्यक अभियंता बाभेश्वर यांच्या फिर्यादीवरून बाळासाहेब रामहरी ठुबे, आदित्य ठुबे, रमेश ठुबे, बंडू ठुबे आदींविरोधात गैरकायद्याची मंडळी जमावणे, शासकीय कामकाजात आडकाठी करणे, शासकीय नोकरांना धक्काबुक्की करणे, आत्मदहन करण्याची भीती घालणे इत्यादी अपराधाखाली गुन्हा नोंदविण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सुपा पारनेर, वेलवंडी व MIDC police ठाण्याच्या हद्दीत दरोडे घालणारी टोळी जेरबंद केली असून त्या टोळीकडून घरफोडीचे गुन्हेही उघडकीस आले आहेत. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की 20 जानेवारी 2025 रोजी रात्री योगेश खंडू शेरकर यांचे घर फोडून चोरांनी आत प्रवेश केला व त्यांना व त्यांच्या आईला मारहाण करून सोन्याचे दागिने, रोख रक्कम व दुचाकी चोरून नेली. याबाबत योगेश शेरकर यांच्या फिर्यादीवरून पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहता बाजार समितीत रविवारी कांद्याचा जास्तीत जास्त 3500 रुपये भाव मिळालाय. कांद्याच्या 1938 गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर 1ला 2800 ते 3500 रुपये भाव मिळालाय. कांदा नंबर 2ला 1800 ते 2750 रुपये भाव मिळालाय. कांदा नंबर 3ला 900 ते 1750 रुपये भाव मिळालाय. तर गोल्टी कांद्याला 2000 ते 2500 रुपये भाव मिळाला आहे. तर जोड कांद्याला 500 ते 1000 रुपये भाव मिळालाय.
पाण्याचा अतिरिक्त वापर कमी व्हावा व जमिनीची सुपीकता कायम राहावी मुख्य उद्देश असलेल्या ठिबक सिंचन योजनेतून लाभार्थ्यांना गेल्या 1.5 वर्षांपासून अनुदान मिळालेले नाही. यामुळे ठिबक सिंचनचे अनुदान मिळवण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या जिल्ह्यातील 6327 शेतकऱ्यांकडून अनुदान मिळणार केव्हा असा सवाल उपस्थित केला जात आहे. गेल्या 1.5 वर्षांपासून जिल्ह्यातील 6000 शेतकरी 17,87,11,032 रुपये अनुदानाची वाट पाहत आहेत. केंद्र व राज्य शासनाचा 60.40 हिस्सा असलेल्या सूक्ष्म सिंचन योजनेतून ठिबक सिंचन प्रणालीच्या माध्यमातून शेतीतील पिकांना पाणी देण्याची व्यवस्था केल्यानंतर शेतकऱ्यांना खर्चाच्या सुमारे 80% रक्कम अनुदान म्हणून दिली जाते. यामध्ये पीक निहाय अनुदानाच्या रकमेत बदल होतो व एकरी 25 ते 30 हजारांचे अनुदान शेतकऱ्यांना देण्याची तरतूद आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहुरी तालुक्यातील मानोरा शिवारात बिबट्याने धुमाकूळ घातला असून या बिबट्याने केलेल्या हल्ल्यात एक शेतकरी गंभीर जखमी झाला आहे. ही घटना आज रविवारी दिनांक 16 फेब्रुवारी रोजी घडली आहे. विठ्ठल हरिभाऊ हापसे असे जखमी झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की आज रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता मानोरे येथील हापसे वस्तीवर एका शेतात ऊसतोड सुरू असताना ऊसतोड कामगारांना हा बिबट्या शेतात दिसला. त्यांनी ही माहिती शेतकऱ्यांना दिली आणि त्यानंतर या बिबट्याला पाहण्यासाठी परिसरातील शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली. मात्र दबा धरून बसलेल्या बिबट्याने जमावातील एका शेतकऱ्यावर हल्ला चढविला. शैनेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळाच्या बैठकीत 1 मार्च 2025 पासून फक्त ब्रँडेड आणि शुद्ध रिफायनरी खाद्यतेलाचे अभिषेक करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील शनी शिंगणापूर हे श्रद्धेचे केंद्रस्थान मानले जाते. शनिदेवाच्या कृपेची प्राप्ती होण्यासाठी येथे हजारो भाविक तैलाभिषेक करण्यासाठी येत असतात. मात्र शनिदेवाच्या स्वयंभूची झीज रोखण्यासाठी आता मोठा निर्णय घेण्यात आला आहे. शैनेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळाच्या बैठकीत 1 मार्च 2025 पासून फक्त ब्रँडेड आणि शुद्ध रिफायनरी खाद्यतेलानेच अभिषेक करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे सुट्या तेल वापरण्यास बंदी घालण्यात आली आहे. शिर्डी येथे गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगाराला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने जेरबंद केले. त्याच्याकडून एक गावठी पिस्तूल, जिवंत काडतूस व मोबाईल असा 70 हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. अमोल दिवे असे त्याचे नाव आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्ह्यातील अवैध शस्त्रे बाळगणाऱ्यांचा शोध घेऊन कारवाई करण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना दिल्या. रमीज राजा अत्तार व महादेव भांडे यांचे पथक तयार करून शोधकामी रवाना केले.
गोसेवा आयोगाकडून नोंदणी झालेल्या 77,000 देशी गायींसाठी 34 कोटी 50 लाख रुपये अनुदान मंजूर करण्यात आले आहे. नोंदणी झालेल्या आणि 3 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्या देशी गायींना प्रतिदिन 50 रुपये प्रमाणे अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि त्यानुसार राज्यातील 77,000 देशी गायी या अनुदानासाठी पात्र असल्याची माहिती राज्य गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुदंडा यांनी दिली आहे. गर्भलिंग निदान चाचणी प्रतिबंधक कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी यापूर्वीच आरोग्य सेविका व अंगणवाडी कर्मचाऱ्यांमार्फत प्रत्येक गर्भवती महिलेवर लक्ष ठेवण्यात येत आहे. आता नगर जिल्ह्यात प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी असणाऱ्या सोनोग्राफी सेंटरचे अन्य तालुक्यातील यंत्रणेमार्फत प्रतिपरीक्षण करण्यात येणार आहे. नगर जिल्ह्यात गर्भलिंग चाचणी रोखण्यासाठी विशेष उपाययोजना करण्यात येणार असल्याचे नियोजन करण्यात आले आहे व याबाबत मागील आठवड्यात बुधवारी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी राज्यातील सर्व जिल्हा शल्य चिकित्सक व जिल्हा आरोग्य अधिकारी यांना सूचना दिल्या आहेत. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.